नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, आपण mahadbt पोर्टलवरून ज्या घटकांसाठी अर्ज सादर करतो, तर जेव्हा शेतकऱ्यांची निवड होते, निवड झाल्यानंतर आपल्याला एक test report आणि दुसरं म्हणजे quotation, हे दोन डॉक्युमेंट महत्वाचे असतात, ते अपलोड करायचे असतात. आता बऱ्याच शेतकऱ्यांना quotation म्हणजे काय हे कळत नाही, त्यानंतर test report म्हणजे काय हे सुद्धा कळत नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत, quotation कशाला म्हणतात, ते कशा प्रकारचं असतं आणि दुसरं म्हणजे test report तो कशा प्रकारचा असते. आता हे quotation कोणाकडून घ्यायचं, test report कोणाकडून घ्यायचे, ही सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बघूया या ठिकाणी quotation कशा प्रकारचं असतं. तर बघा मित्रांनो, quotation म्हणजे आपण जो कुठला घटक विकत घेणार आहोत त्याचं कच्चं बिल, म्हणजे आपली एखादी वस्तू, आता आपण उदाहरण घेऊ डिबलरचं किंवा ज्याला आपण टोकन यंत्र म्हणतो. तर जर आपलं टोकन यंत्र अंदाजे 10,000 रुपयाचं होणार आहे, तर त्यावरती त्या कच्च्या बिलावरती त्या टोकन यंत्राची किंमत दिलेली असते. जसं आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, हे quotation आहे. तर या ठिकाणी ज्यांच्याकडून आपण ती वस्तू खरेदी करणार आहोत त्यांच्या दुकानाचं नाव, त्यांचा GST number, त्यांचा पत्ता म्हणजे दुकान ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचा पत्ता, ह्या गोष्टी असतील. त्यानंतर तारीख असेल, तारखेनंतर जे विक्रेता आहेत त्यांच्याकडे त्यांचा एक स्पेसिफिक quotation नंबर असेल आणि या ठिकाणी जो घटक आपण विकत घेणार आहोत त्याची किंमत असेल, सोबत आपलं सुद्धा नाव असेल. या ठिकाणी जे आहे या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव असेल, मोबाईल नंबर असेल आणि पत्ता असेल आणि जो घटक आपण विकत घेणार आहोत त्या घटकाबद्दल या ठिकाणी डिटेल दिलेलं असेल. बघा या ठिकाणी सिरियल नंबर आहे, आयटम म्हणजे कुठला घटक आहे, जर हा डिबलर ज्याला आपण टोकन यंत्र म्हणतो, या ठिकाणी कुठल्या कंपनीचा ते सुद्धा दिलं आहे. क्वांटिटी किती असणार आहेत, 1, 2, तर आपल्याला जास्तीत जास्त एकच विकत घेता येतं आणि त्याची किंमत. तर हे अशा प्रकारे या ठिकाणी डिटेल असतं आणि खाली परत त्या ठिकाणी त्या दुकानाचा स्टॅम्प असेल किंवा सिग्नेचर असेल, तर ह्या गोष्टी असतात. तर quotation काही वेगळं नाही आहे. quotation म्हणजे आपण जी वस्तू विकत घेणार आहोत त्या वस्तूचं कच्चं बिल किंवा अंदाजित त्या वस्तूची किंमत एवढी आहे असं त्यावरती दिलेलं असतं. आता हे झालं टोकन यंत्रासाठी.
या ठिकाणी बाकी वस्तू सुद्धा आहेत, जसं फवारणी पंप आहे किंवा स्प्रिंकलर आहे, ठिबक सिंचन आहे. तर यामध्ये अशाच प्रकारचं quotation असेल, फक्त त्या ठिकाणी आयटम जे आहेत ते जास्त असतील. तर हे झालं quotation. आता दुसरं म्हणजे test report. तर बघा या ठिकाणी माझ्याकडे डिबलरचा म्हणजे टोकन यंत्राचा test report आहे. तर तो अशा प्रकारचा असतो मित्रांनो. या ठिकाणी बघा ही इमेज असते, म्हणजे जी वस्तू आहे त्याचा फोटो असतो, खाली नाव पण आहे बघा, फर्टिलायझर राऊंड डिबलर. म्हणजे या ठिकाणी आपण पेरणी पण करू शकतो याने आणि खत पण टाकू शकतो. तर हे अशा प्रकारचं डिबलर आहे आणि या ठिकाणी याची व्हॅलिडिटी दिलेली असते, म्हणजे हा रिपोर्ट केव्हापर्यंत चालणार आहे. तर हा जो आहे 31 डिसेंबर 2019 पर्यंत. तर अशा प्रकारचा हा test report असतो. या ठिकाणी जी वस्तू आपण विकत घेतली आहे किंवा घेणार आहोत त्याचं मॉडेल नंबर, टाईप, कंपनी, ते कुठं तयार झालं, त्या कंपनीचा ॲड्रेस, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती या ठिकाणी असते आणि अशा प्रकारचे स्टॅम्प वगैरे त्या ठिकाणी असतात. तर ज्या विक्रेत्याकडून आपण ती वस्तू, ज्या घटकासाठी तुमची निवड झाली असेल ती वस्तू विकत घेणार आहोत, त्या ठिकाणी टोकन यंत्र असेल, फवारणी पंप असेल किंवा बाकी सुद्धा घटक आहेत, तर त्याच विक्रेत्याकडून आपल्याला quotation घ्यायचं असते आणि त्याच विक्रेत्याकडून आपल्याला test report घ्यायचा असतो. मित्रांनो, mahadbt पोर्टलवरती जर एखाद्या घटकाचा test report नसेल तर त्यावरती सबसिडी मिळत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या घटकांचा किंवा ज्या कंपनीचा test report उपलब्ध आहे अशाच कंपनीची निवड करा आणि ती वस्तू विकत घ्या. आणि quotation सुद्धा आपल्याला GST असलेलं पाहिजे, म्हणजे GST bill त्या ठिकाणी मिळेल, ही गोष्ट लक्षात घेऊनच तुम्ही वस्तू विकत घ्या. आता आपल्यापैकी बरेच शेतकरी मला हा test report मागतील, पण हा test report जो आहे हा प्रत्येक घटकासाठी आणि त्यामध्ये वेगवेगळ्या मॉडेलसाठी वेगवेगळा असतो. त्यामुळे तुमच्या भागात ज्या कंपनीचा वस्तू उपलब्ध आहे त्याच कंपनीचा तुम्ही test report सुद्धा घ्या. हा test report तुमच्याकरता उपयोगाचा नाही. तर ह्या काही गोष्टी आहेत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि ज्या शेतकऱ्यांची निवड झाली असेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपला हा quotation आणि test report upload करा. धन्यवाद.